नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संपदा ही तेजसला बोलते की ओ आज तुम्ही उपाशी आहे आणि हे जर तुमच्या घरच्यांना माहीत आहे तर त्यांना किती त्रास होईल बरं. हे बघा तुम्ही आता माझीच मुलगी जर उपाशी आहे तर मला त्या गोष्टीचा किती त्रास होतोय, काळजी वाटते, असे पण संपदा ही तेजसला सांगते. त्यानंतर आता संपदा बोलते की मी जशी मानसीची एक आई आहे ना तशा सुनंदाताई सुद्धा तुमच्या आई आहात. मला जशी मानसीची काळजी आहे तशी त्यांना पण एका मुलाची म्हणजे तुमची काळजी असेलच ना. चला बरं एक घास पटकन खाऊन घ्या, जेवण करून घ्या, असं उपाशी राहू नका. काही जरी झाले तरी पण अन्नावर कधीच राग काढायचा नसतो, असे पण आता ही संपदा या तेजसला खूप काही समजावत असते. पुढे असं बघायला मिळतं की मानसी पण तेजसला बोलते की तुम्ही पण काहीतरी खाऊन घ्या, मी जोपर्यंत तुम्ही काही खाणार नाही तोपर्यंत मी पण अन्नाचा कण खाणार नाही, असे पण ही मानसी या तेजसला बोलते. आता संपदा लगेच आपल्या हातामध्ये जे जेवणाचं ताट घेऊन आलेली असते ते ताट या तेजसच्या हातात देते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे दिनेश, गायत्री, छाया व विनोद हे सर्वजण आता डायनिंग टेबलवरती जेवण करण्यासाठी बसलेले असतात. बिचारी आबा जवळच आता रुसून बसलेली असते. इकडे सुनंदा ही यांना जेवण वाढत असते, तर गायत्री तेवढ्यामध्ये आता या आबाकडे बघते. नंतर आता हा दिनेश या आबाला खुणावून सांगतो की आबा चल जेवायला, तर आबा ही नकार देते. दुसरीकडे आता विनोद या सुनंदाला बोलतो की मला चार पोळ्या द्या बरं का. तेवढ्यामध्ये छाया बोलते की मला पण दोन हव्या आहेत. आता इकडे ही सुनंदा बिचारी आपली जेवण वाढत असते. मध्ये इकडे विनोद व गायत्री ह्या आबाला सांगतात की जा तात्यांना जेवण करण्यासाठी बोलावून घेऊन ये. आता आबा लगेच उठून पटकन तात्यांना बोलवण्यासाठी जाते. तेवढ्यामध्ये आता ही आबा ह्या तात्यांच्या रूममध्ये येते, तर तात्या स्वतःच्या हातावर छडी मारून घेत असतात आणि स्वतःला शिक्षा करून घेत असतात आणि रडत पण असतात. आबा तिथे येते आणि आबा ही सर्व काही बघते. आबा लगेच धावत पळत तात्यांजवळ जाते आणि बोलते की अहो तात्या, तुम्ही हे काय करायला निघालात, स्वतःला शिक्षा का करून घेताय, असे पण आबा ही तात्यांना बोलते, परंतु तात्या काही ऐकायला तयार नसतात. त्यानंतर आबा ही धावत पळत आपल्या आईना देते, तर सुनंदा धावत पळत इकडे तात्यांच्या रूममध्ये येते. इकडे आता ही गायत्री दिनेशला बोलते की जा पटकन काय करतात बघ तात्या. तर आता इकडे गायत्री, विनोद, छाया हे काही या आपल्या खुर्चीवर उठायला तयारच नसतात. दिनेश पण उठून लगेच या तात्यांजवळ जातो. इकडे आता सुनंदा व आबा तात्यांचा एक हात धरतात आणि दिनेश हा दुसरा हात धरतो. तर सुनंदा बोलते की अहो तुम्ही स्वतःला का त्रास करून घेताय. त्यावर तात्या बोलतात की मी स्वतःला शिक्षा करून घेतोय आणि त्या खूप रडत असतात. त्याच वेळेस आता इकडे ही गायत्री आणि विनोद व छाया लगेच इकडे तात्यांच्या रूममध्ये येतात. पुढे असं बघायला मिळतं की तात्या हे रडतच सर्वांना सांगतात की मी तर दुसऱ्यांना शिस्तीचे धडे शिकवतो आणि माझ्या मुलावरच मी कुठे संस्कार करायला कमी पडलो, मी माझ्या मुलावर संस्कार केलेच नाही, त्यामुळेच तो असा वागतोय, त्यामुळे मला स्वतःला त्याचा दोष द्यायला हवा ना, त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या जीवाला एवढी शिक्षा करून घेतोय, असे रडतच तात्या सर्वांना सांगतात आणि पुन्हा ती छडी आपल्या हातावर मारण्याचा प्रयत्न करतात. आता इकडे सुनंदाला खूप वाईट वाटत असते, दोघी खूप रडत असतात. तेवढ्यामध्ये बाहेर तेजस आणि मानसी दोघे जेव्हा जेवण करत असतात तेव्हा आता तात्यांचा आवाज या मानसी व तेजसच्या कानावर येतो.
आता दिनेश बोलतो की तुम्हाला काय शिक्षा द्यायची ती मला द्या, परंतु स्वतःला अशी शिक्षा करून घेऊ नका, असे पण दिनेश आता या तात्यांना समजावत असतो. तरी पण तात्या काही ऐकायला तयार नसतात. आता ही नीच गायत्री, छाया आणि विनोद हे लांबूनच सर्व काही मजा बघत असतात, परंतु तात्यांच्या जवळ काही येत नसतात, लांबूनच खूप काही मजा बघत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तात्यांचा आवाज या तेजसला येतो, तर तात्या असं ओरडताना बघून इकडे तेजस आणि मानसी दोघे जेवणाचे ताट ठेवतात आणि इकडे दरवाजामध्ये येऊन उभे राहतात. इकडे तेजस आता आभाला आणि दिनेश दादाला खूप मोठमोठ्याने हाक मारत असतो आणि तात्यांना सुद्धा आवाज देत असतो. त्याच वेळेस आता इकडे तेजस या लकी जामला बोलतो की लकी जाम, मला नेमकं माहीत व्हायला हवं की नेमकं आतमध्ये काय झालंय, मी आता आतच जातो, असे पण तेजस या मानसीला बोलतो. तेवढ्यामध्ये आता हा सूरज जो असतो, सूरज खूप दारू पिऊन तिथे येतो. सूरज लगेच या तेजसला पाठीमागून ओढतो आणि बोलतो की काय रे, तुझे काय नाटकं चालली आहे रे, असे पण आता सूरज या दारूच्या नशेमध्ये या तेजसला बोलतो. त्यावर तेजस बोलतो की अरे दादा, तू असं काय करतोस, आतमध्ये नेमकं काहीतरी झालंय, काहीतरी प्रॉब्लेम झालाय, तू आतमध्ये जाऊन बघ ना. आता हा सूरज बोलतो की जाऊ दे, हो दे, काय व्हायचं ते आतमध्ये. त्यानंतर आता सूरज ह्या तेजसला थोडंसं लांब ढकलतो आणि बोलतो की घराच्या बाहेर हो, अजिबात घरामध्ये यायचं नाही, तू लग्न केलंस ना हिच्याशी, असे पण सूरज या तेजसला बोलतो आणि इकडे मानसीला पण बोलतो की तुम्ही पण आत्ताच्या आत्ता बाहेर व्हा. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा सूरज जो असतो तो खूप दारू पिऊन येतो. आता हा तेजस ह्या सूरजला बोलतो की अरे प्लीज दादा जा ना आतमध्ये, काय झालं बघ ना. आता सूरज बोलतो की जाऊ दे, हो दे, काय व्हायचं ते ते मला सांगू नको. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री दरवाजामध्ये येते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही नीच जी गायत्री असते ना ती ह्या तेजससमोर हात जोडते आणि बोलते की अरे प्लीज तेजस, तुझ्या हात जोडून मी पाया पडते, परंतु प्लीज माझ्या सासऱ्यांना एवढा त्रास नको देऊ रे, त्यांचं उतार वय झालेलं आहे आणि अशा उतार वयामध्ये त्यांना असा त्रास देऊ नको, असे पण ही गायत्री या तेजससमोर हात जोडून बोलते. मानसी हे सर्व काही सत्य बघत असते. आता हा तेजस या जवळ असणाऱ्या बेडवरती जाऊन बसतो. आता ही मानसीसुद्धा या तेजसच्या जवळ जाऊन बसते आणि या तेजसच्या खांद्यावर हात ठेवून त्याला धीर देत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की घरामध्ये आता हा सूरज तर खूप दारू पिऊन आलेला असतो. हा हा सूरज या दारूच्या नशेमध्ये समोर बेडवरती जे काही भिंतीवर लावलेल्या फ्रेम असतात ते बघत असतो. आता तात्या खूप रडत असतात. सुनंदा, आबा आणि दिनेश हे तात्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतात, शांत करत असतात. त्यानंतर आता जवळ असणाऱ्या बेडवरती जेवढ्या काही ट्रॉफी, जेवढे काही सर्टिफिकेट असतात ते सर्व तात्या ह्या दिनेशला एका गोणीमध्ये भरण्यासाठी सांगतात आणि बोलतात की मला ह्या मुलाची एक सुद्धा आठवण घरामध्ये नको आहे, आत्ताची आत्ता तू एवढं सर्व या गोणीमध्ये भरून लांब नेऊन फेकून दे, असे पण तात्या ह्या दिनेशला सांगतात. हा दारू पिणारा सूरज बोलतो की हो, हे तर सर्व बाहेर गेलंच पाहिजे. तेवढ्यामध्ये आता सूरजला हा दिनेश बोलतो की एक गप्प बस, कशाला काही बोलतोस रे, आलाय दारू पिऊन आणि काही बकवास करतो, असे पण दिनेश या सूरजला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा दारू पिलेला जो सूरज असतो त्याने सर्व काही त्या वस्तू पोत्यामध्ये भरलेल्या असतात आणि सर्व काही त्या वस्तू पोत्यामध्ये भरून इकडे आता घराच्या बाहेर येतो. तर गायत्री बोलते की काय आहे रे ह्या पोत्यामध्ये? सूरजला ते पोतं घेऊन व्यवस्थित चालता पण येत नसतं, सर्व काही या सूरजचा तोल जात असतो, तरी पण आता सूरज ते पोतं घेऊन या सर्वांसमोर येतो. मानसी ह्या सूरजकडे बघत राहते. त्यानंतर आता सूरज ह्या गायत्रीला सांगतो की ह्या पोत्यामध्ये सर्व काही ह्या तेजसचं सामान आहे, मी आता नदीला जातो आणि हे सर्व टाकून येतो. त्यावर आता तेजस लगेच उठतो आणि त्या पोत्यामध्ये काय सामान आहे ते बघू लागतो. गायत्री बोलते की थांब थांब सूरज, लगेच हे सामान घेऊन जाऊ नको. पुढे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री त्या पोत्यामधील सर्व काही ट्रॉफी बघते आणि बोलते की अरे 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 ह्या ट्रॉफी जर नदीला चालवल्या तर मग तात्यांच्या मनामध्ये किती राग असेल ह्या तेजसचा, काय अवस्था करून घेतली रे तेजस स्वतःची, काही किंमत राहिली का तुझी, असे पण ही गायत्री या तेजसला बोलते. आता ही गायत्री त्या पोत्यामधील असणाऱ्या सर्व ट्रॉफ्या आणि सर्व सर्टिफिकेट खाली जमिनीवर टाकते आणि त्यातील एक ट्रॉफी आपल्या हातात घेते आणि खूप मोठमोठ्याने हसू लागते. त्यातील एक ट्रॉफी आपल्या हातात घेऊन या मानसीच्या हातामध्ये ही गायत्री ती ट्रॉफी देते आणि अभिनंदन असं बोलून इकडे आतमध्ये निघून जाते. तर तेजस आता सर्व काही त्या ट्रॉफ्यांकडेच बघत राहतो. आता त्या ट्रॉफ्यांमध्ये जेवढे जेवढे बक्षीस ह्या तेजसला मिळालेले असतात ते सर्व काही बक्षीसं तेजस आपल्या हातामध्ये घेऊन त्या आठवणी आठवू लागतो आणि या मानसीला सांगतो की हे आहे माझं पहिलं बक्षीस, ही ट्रॉफी जेव्हा मला मिळाली होती ना तेव्हा तात्या मला खांद्यावर घेऊन नाचले होते, असे सर्व काही तेजस या मानसीला सांगत असतो. तर मानसी पण खूप रडत असते आणि तेजस पण खूप रडत असतो. त्यानंतर आता दुसरं एक ट्रॉफी ही तेजस आपल्या हातात घेतो आणि बोलतो की हे मला पंधरा ऑगस्टच्या दिवशी बक्षीस मिळालेलं होतं, तेव्हा मी सर्व प्रभूंचा इतिहास सर्व शिक्षकांना सांगितला होता, तेव्हा मला ही ट्रॉफी बक्षीस म्हणून मिळाली होती, असे पण तेजस या मानसीला सांगतो. तेजस या मानसीसमोर हात जोडतो आणि बोलतो की प्लीज प्लीज तुम्ही जे काय आपल्या दोघांमध्ये नातं आहे ना ते प्लीज थांबवा, तुम्ही माझ्याशी जे लग्न करण्याचं म्हणता ना ते प्लीज थांबवा, कारण माझ्यावर आज अशी वेळ आली आहे, तुमच्यावर तरी प्लीज अशी वेळ आणू नका, असे पण तेजस या मानसीसमोर हात जोडून बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी सर्व काही त्या वस्तू पोत्यामध्ये भरते आणि या तेजसला बोलते की तुम्ही इतक्या दिवस आम्हाला कसे धीर देत होते, मग आता मी पण तुम्हाला इथून पुढे धीर देणार आहे, आपण दोघं मिळून तात्यांच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू निर्माण करू, गेलेला आनंद पुन्हा मिळू, असे पण आता ही मानसी या तेजसला धीर देत बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी या तेजसला बोलते की मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते, असे म्हणत मानसी ही आपल्या आईच्या घरात जाते. इकडे आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की मला जर इथे सर्वांना आनंदामध्ये बघायचं असेल तर ह्या घरामध्ये मला राहता कामा नये, मला आता इथून निघण्याचा काहीतरी पक्का निर्णय घ्यायला हवा, असे पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता हा तेजस घर सोडून जाणार असतो. तर आबाही आपल्या आईला म्हणजे सुनंदाला सांगते की आई अगं दादा घर सोडून चाललाय. त्यावर आता सुनंदा बोलते की नाही नाही असं नाही करायचं, आता आपल्याला तेजसला आणि मानसीला घर सोडून जाऊन द्यायचं नाहीये, असे सुनंदा जेव्हा या तात्यांसमोर बोलते त्यावेळेस तात्या ह्या सुनंदाला बोलतात की सुनंदा ही या मानसी व तेजसला जाऊन न देण्यासाठी बाहेर जाणार. तेवढ्यामध्ये आता इकडे हे तात्या या सुनंदाला, सुनंदा तुला आता एकच पर्याय निवडावं लागेल, एकतर तुला नवरा किंवा एकतर तुला मुलगा, ह्या दोन्हीपैकी एकच बाजू निवडावी लागेल असे पण तात्या प्रखरपणे या सुनंदाला बोलतात. तेव्हा सुनंदा ही तात्यांकडे बघत राहते. जवळ तर आबाला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी आता इकडे तेजस व मानसी दोघेही घर सोडून जाण्यासाठी निघतात. इकडे ही मानसीची आई निधी व संपदा दोघी पण इथे समोरच उभे असतात. तेव्हा जेव्हा हा तेजस घर सोडून जायला निघतो त्यावेळेस आता ही गायत्री सर्वांसमोर येते आणि तेजसला बोलते की तेजस, तू जरी हे घर सोडून जायला निघाला असला तरी पण ह्या अगोदर तू आम्हाला जे इतके काही त्रास दिलेला आहे त्याचं काय, ते काही मी विसरू शकत नाहीये असे पण ही गायत्री आता या तेजसला बोलते. तेव्हा तेजस या गायत्रीकडे बघत राहतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद. Thank you मित्रांनो.